बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. महायुतीमधील धुसफूस पुन्हा एकदा समोर येते. भाजपा आमदारांनी शिरसाटांच्या खात्यावर नाराजी व्यक्त केली आहे. सामाजिक न्याय विभागाची कामं उशिरानं होतात असं या सगळ्यांचंच म्हणणं आहे. अनेक कामं सांगूनही होत नाहीत असं भाजपचे आमदार म्हणतायत. भाजपा आमदारांची प्रदेश नेतृत्वाकडे त्या संदर्भातली तक्रार देखील गेलेली आहे आणि त्यांनी तीव्र नाराजी या सगळ्या संदर्भात व्यक्त केली आहे. महायुतीमध्ये अंतर्गत धुसफुसीची अनेक कारणं सध्या चव्हाट्यावर येताना दिसत आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आता माझ्यासोबत आहेत. मनोज, अंतर्गत कलह किंवा अंतर्गत नाराजी ही महायुतीमध्ये सातत्यानं दिसतेय. आता पुन्हा एकदा संजय शिरसाटांकडेच महायुतीतले काही आमदार, भाजपचे आमदार पर्टिक्युलरली आपल्याला बोट दाखवताना दिसत आहेत. त्यांच्या विभागाची कामं उशिरानं होत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच प्रशांत, आपण या ठिकाणी बघितलं तर पहिला संजय शिरसाट यांच्यावरती टीका ठाकरे गटाकडूनही करण्यात आली. पहिला संजय शिरसाट यांच्या मुलाचं जे हॉटेल होतं त्यावरती ठाकरे गटाने प्रश्न उपस्थित केला आणि त्यानंतर संजय शिरसाट यांचा पैशाच्या बॅगेने भरलेला असलेला व्हिडिओ हा देखील ठाकरे गटाकडनं आपण बघितलं तर व्हायरल करण्यात आला आणि त्यानंतर आता भाजपच्या नेत्यांकडून ही नाराजी व्यक्त केली जात आहे. आपण बघितलं तर भाजपच्या नेत्यांनी संजय शिरसाट यांच्या विभागाची कंप्लेंटसुद्धा आपण बघितलं तर पक्षश्रेष्ठींकडे करण्यात आलेली आहे.
जी
संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाकडनं कामं हो, सामाजिक न्याय विभागावरती हा नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. जी कामं दिली जातात ती कामं होत नाही अशी नाराजी या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि आपण या ठिकाणी बघितलं तर कामं उशिराने देखील होत आहेत सामाजिक विभागामध्ये असं देखील या ठिकाणी तक्रार करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता संजय शिरसाट याच्यावरती आता
मनोज, कोणत्या आमदारांनी या संदर्भातली तक्रार केली आहे किंवा मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात काही बोलणं झालंय का? नेमकी नाराजी काय आहे आणि कोणाकडे ती व्यक्त करण्यात आली आहे या संदर्भात काही माहिती मिळते?
नक्कीच आपण बघितलं भाजपचे जे नेते आहेत त्यांनीही पक्षश्रेष्ठी म्हणजे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडेही आपण बघितलं तर या ठिकाणी नाराजीही पूर्णपणे व्यक्त केलेली आहे. त्यांनी पूर्णपणे जे सामाजिक न्याय विभाग आहे त्यांच्याकडनं काही कामं होत नाहीत अशी तक्रार देखील केलेली आहे आणि जी कामं घेऊन जाते ती देखील उशिराने होतात अशी तक्रार केलेली आहे आणि या संदर्भात ते मुख्यमंत्र्यांशी देखील चर्चा करणार अशी माहिती समोर येत आहे.
जी
पण आपण या ठिकाणी बघितलं तर महाविकास आघाडीकडून विरोध हा संजय शिरसाट यांच्यावरती होत असताना आता महायुतीमधून देखील विरोध हा संजय शिरसाट यांच्या कामावरती होत आहे आणि त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्या गटामधून काय त्यांच्यावरती कारवाई केली जाते, काय निर्णय घेतले जातात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी नक्कीच नक्कीच. धन्यवाद मनोज आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.
प्रशांत.